हाय फ्रेंड्स, तर आज आपण long आणि लॉंगेस्ट आणि short आणि शॉर्टेस्ट मधला फरक पाहणार आहोत. चला तर स्टार्ट करूया. तर आधी आपण long आणि शॉर्टचा अर्थ समजून घेऊया. Long म्हणजे लांब. हे पहा, तर ही पेन्सिल कशी आहे? लांब आहे. कशी आहे? लांब. This is a long pencil. आणि ही ही पेन्सिल छोटी आहे, म्हणजेच this is a short pencil. आता आपण हे हे काय आहे ते समजूया. समजून Circle the object which is short, म्हणजे सर्कल करायचा आहे जो शॉर्ट ऑब्जेक्ट आहे, म्हणजेच ह्या ह्या दोन्ही स्केलमधले शॉर्ट कोणती आहे? तर हे पहा, ही खूप लांब आहे आणि ही छोटीशी आहे. तर आपण ह्या स्केलला सर्कल करूया. ह्या स्केलला का बरं सर्कल केलं? कारण की हे पहा, ह्या दोन पेन्सिल आहेत, तर ही पेन्सिल आखूड आहे म्हणजेच छोटी आहे आणि ही पेन्सिल लांब आहे. कशी आहे? लांब. तर हे पहा, मग इथं आपल्याला शॉर्ट ऑब्जेक्टला सर्कल करायला लावलेलं आहे. मग ही कशी आहे? शॉर्ट आहे. ही एवढीशीच आहे आणि ही एवढी मोठी आहे, म्हणून आपण ह्या स्केलला सर्कल केलं, शॉर्ट स्केलला. आता आपण हा क्वेश्चन वाचूया. Circle the object which is long, म्हणजे हे दोन्ही इथं झाडू दिलेले आहेत. तर आपल्याला ह्या क्वेश्चनमध्ये काय विचारलेलं आहे? सर्कल करा ऑब्जेक्टला, पण कोणता करायचा आहे? जो झाडू लांब आहे. कसा आहे? लांब आहे, त्या झाडूला सर्कल करायचा आहे. तर या दोन्हीतला कोणता लांब आहे? तर हा एवढंच आहे आणि हा एवढा मोठा आहे, म्हणून मग आपण ह्या झाडूला सर्कल करू. Arrange the object according to increasing order of
Their
their
length.
length. Increasing order म्हणजे चढता क्रम. इन्क्रीजिंग ऑर्डर म्हणजे चढता क्रम. तर हे पहा, ही सगळ्यात छोटीशी पेन्सिल, मग हिला वन नंबर दिला. मग हिच्यापेक्षा छो थोडीशी मोठी ही वाली आहे, मग हिला दोन नंबर दिला. परत तिच्यापेक्षा पण थोडी मोठी ही आहे, मग हिला थ्री नंबर दिला. आणि मग सगळ्यात मोठी ही वाली, मग हिला फोर नंबर दिला. आता तसंच आपण पिनांची ऑर्डर लावूयात.
तर हे पहा, आता ही पेन्सिल, ही पेन्सिल पण नाही, ही पिन, ही पिन सगळ्यात छोटीशी.
पिन.
मग हिला आपण कोणता नंबर द्यायचा? हिला आपण वन नंबर देऊ. आता हिच्यापेक्षा थोडीशी मोठी कोणती आहे तर ही. आता हिला आपण टू नंबर देऊ. आणि ह्या पिनच्या पण मोठी पिन कोणती आहे? ही वाली. मग हिला आपण थ्री नंबर देऊ. आणि मग हिच्यापेक्षा पण मोठी पिन, मग ही वाली ती पिन, हिला फोर नंबर देऊ आपण. म्हणजेच ही पिन सगळ्यात मोठी आहे. आता इथे आता ह्या ब्रशची लांबी सगळ्यात छोटी आहे. मग आपण ह्या ब्रशच्या पुढे वन लिहू. आणि आता हा ब्रश सगळ्यात छोटा आहे आणि मग याच्यापेक्षा थोडासा मोठा हा वाला ब्रश, मग आपण याला टू नंबर देऊ. याच्यापेक्षा पण मोठा हा वाला, मग याला आपण थ्री नंबर देऊ. हम्म. आता ह्या ह्या बीच थ्रीच आहेत, मग याला वन नंबर. हिच्यापेक्षा मोठी ही वाली, मग टू नंबर. आणि हिच्यापेक्षा पण मोठी ही वाली, हिला थ्री नंबर. आणि ह्या तिन्हीपेक्षा पण सर्वात मोठी ही वाली, मग हिला आपण फोर नंबर देऊ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लॉंग आणि शॉर्टचा अर्थ सम समजून घेतला आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये लॉंगेस्ट आणि शॉर्टेस्टचा अर्थ समजून घेऊयात. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय.